त्यांनी मला कधी 5 वर्षात ॲक्सेप्टच केलं नाही. मी प्रभागातली जी जी कामं करेल त्या प्रत्येक कामामध्ये अडथळा कसा येईल हेच त्यांनी पाहिलं. रस्ता, लाईट, पाणी, ड्रेनेज, कचरा, मी स्वतः सक्षम आणि सुशिक्षित असल्यामुळे मी माझ्या हिमतीवरती या ठिकाणी पार पाडलेली आहेत. भाऊंचा स्वभाव तसा नाही. जो हुकुमशाही पद्धत सत्ताधारी पक्षाची आहे ती भाऊंकडं किंवा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे नाही.
अजित भाऊचं जे गुडविल आहे, अजित भाऊचे जे काम आहे, त्यांच्याकडे बघूनच जनतेने यांना मतदान केलं होतं. कालांतराने प्रत्येकाला स्वार्थ असतो, त्यांनी स्वार्थ पाहिला, अजित भाऊंना सोडून गेले, पण अजित भाऊ जागेवर ठाम राहिले. आजही जनता अजित भाऊच्या मागच आहे.
त्यांना अजित भाऊंनीच मोठं केलेलं आहे. आज त्यांची साथ सोडून ते BJPत गेले. प्रभागातली सर्व मतदार बंधू म्हटले, तिने जरी सोडलं तर आम्ही भाऊंना सोडणार नाही. आज भाऊंमुळेच ती मोठी झालेली.
तर ज्या ज्या लोकांनी अजित भाऊ गव्हाणेंना या ठिकाणी सोडून गेलेले आहेत, तर त्यांना माझा एकच प्रश्न आहे की तुम्ही तुमचे आत्मचिंतन करण्याची गरज आहे, तुमच्या मनाला विचारायची गरज आहे की खरंच या माणसाने काय कमी केलं होतं आपल्यासाठी, अशा कुठल्या भूलथापाला बळी पडला की त्याच्यामुळं अजित भाऊ गव्हाणेंची तुम्ही त्या ठिकाणी साथ सोडली. निश्चित जनता या गोष्टीबाबत रोष पाळू नये आणि ते येणाऱ्या 15 तारखेला ते रोष बाहेर काढून घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्या ठिकाणी रोष व्यक्त करेल निश्चित.
आज आम्ही भोसरी विधानसभेतील प्रभाग क्रमांक 5मध्ये उभा आहे. प्रभाग क्रमांक 5मध्ये आज अजित भाऊ गव्हाणे यांचा हा खरं तर हा प्रभाग ओळखला जातो भोसरी विधानसभेतील. खरं तर या भोसरी विधानसभेतील प्रभाग क्रमांक 5मध्ये सगळ्यांचंच लक्ष लागलेलं सध्या पाहायला मिळून येते. आज माझ्यासोबत आहेत, तसं बघायला गेलं तर बारसे मॅडम आहेत. त्यांनी देखील प्रभाग क्रमांक 5मधून 2017ला भारतीय जनता पार्टीमध्ये त्या होत्या. त्यावेळेस भरघोस असं मतदान घेऊन त्या देखील विजयी झाल्या. परंतु आज त्यांनी राष्ट्रवादीच्या पक्षात अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. राष्ट्रवादीतून त्या सध्या आता निवडणूक लढवत आहेत. तसं बघायला गेलं तर प्रभाग क्रमांक 7मधून भीमा काकी त्यांनी सुद्धा या ठिकाणी प्रभाग क्रमांक 7मधून निवडणूक लढवली होती, ती पण भारतीय जनता पार्टीमध्ये असताना. 2017मध्ये ज्या निवडणुका झाल्या ह्या दोघीही भरघोस असं मतदान घेऊन विजय झाल्या. दोघीही नगरसेविका म्हणून त्यांनी कामकाज पाहिलेले आहे. परंतु सध्या आता भीमा काकी ज्या आहेत त्या सध्या प्रभाग क्रमांक 7मधून थेट आता प्रभाग क्रमांक 5मध्ये आल्यात. त्याचं येण्याचं कारण म्हणजे सध्या काकी ज्या आहेत त्या प्रभाग क्रमांक 5मध्ये त्या इथं वास्तव्यास आहेत, त्याच्यामुळं त्यांचा देखील दांडगा संपर्क या प्रभागामध्ये आहे. तसं बघायला गेलं तर बारसे मॅडमसुद्धा या प्रभागामध्ये त्यांचं अस्तित्व आहे. 2017च्या निवडणुकीमध्ये ते भरघोस असं मतदान घेऊन विजयी झाल्या. परंतु तसं बघायला गेलं तर आपण पाहतोय की या प्रभाग क्रमांक 5मधून अनेक असे जे काही उमेदवार आहेत ते सध्या आता सत्तेत गेलेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीतले जे उमेदवार होते 2017 साली निवडणुकीमध्ये ते राष्ट्रवादीसोबत आहेत, पण राष्ट्रवादीतले जे काही उमेदवार होते ते सध्या आता भाजपात गेलेत. त्याच्यामुळे सध्या आता समीकरणं जी आहेत ते सध्या आता वेगळी झाली आहेत. काकी आहेत माझ्यासोबत. काकी, कसं पाहताय, ज्यांनी अजित भाऊ गव्हाणे यांनी ज्यांना या ठिकाणी प्रभाग क्रमांक 5 मधून ज्यांना उमेदवारी दिली, त्यांच्यावरती ठामपणे विश्वास टाकला, ते सध्या आता राष्ट्रवादीतून दुसऱ्या पक्षात गेलेत. का बरं त्यांना वेळ जाण्याची का आली? ज्यांना मोठं केलं अजित गव्हाणे यांनी, त्यांनीच आता साथ सोडली आहे.
नमस्कार, माझं नाव भीमाताई पोपटराव फुगे. मी प्रथम प्रभाग क्रमांक 7मध्ये निवडून आले. आता मी सध्या राहायला 5मध्ये आहे. मी 5मध्ये मला जावंच लागतात माझे ते. तर आम्ही जरा थोड्या कारणामुळं प्रभाग क्रमांक 5मधून राष्ट्रवादीची तिकीट मागितली. एका शब्दामध्ये आम्हाला अजित भाऊंनी आणि अजित पवारांनी आम्हाला तिकीट दिली. आम्ही त्या जोरावर होतो. ज्या माझ्या विरोध आहे त्यांना अजित भाऊंनीच मोठं केलेलं आहे. आज त्यांची साथ सोडून ते BJPत गेले, पण आता जे त्यांचा चालू आहे कार्यक्रम तो भाऊंमुळेच झालेला आहे सगळा.
निश्चित
भाऊंमुळेच त्या मोठ्या झालेल्या आहे. त्याच्यामुळं आम्ही त्यांचा विश्वास ठेवणार नाही. भाऊ पण नाही ठेवणार.
निश्चित प्रभागातली जनता म्हणजे ही मान्य करणार नाही असं म्हणायचं तुम्हाला.
भाऊंना धोका दिला
प्रभागातली जनता मान्य करणार नाही. ज्यांना मोठं केलं, ज्यांच्या सोबत राहिले, ज्यांच्या सोबत येतं पक्षात या ठिकाणी त्यांनी कामकाज पाहिलं, त्यांनाच सोडले, त्यामुळे जनता त्यांना माफ करणार नाहीये.
माफ करणार नाही. म्हणून प्रभागातली सर्व मतदार बंधू म्हटले, आम्ही भाऊंना सोडणार नाही. तिने जरी सोडलं तर आम्ही भाऊंना सोडणार नाही.
आम्ही सोडणार नाही.
आज भाऊंमुळेच ती मोठी झालेली आहे.
निश्चित प्रभागातली जनता अजित भाऊ सोबत आहे, म्हणजे तुमच्या सर्वांच्या पाठीशी आहे.
हां, आमच्या सर्वांच्या पाठीशी.
निश्चितच. खरं तर भीमा काकी माझ्यासोबत होत्या. खरं तर त्यांनी देखील वक्तव्य केलेलं पाहायला मिळत होते की या प्रभाग क्रमांक 5 मधून ज्यांना अजित गव्हाणे यांनी ज्यांना उमेदवारी दिली, ज्यांना मोठं केलं, त्यांनी सध्या आता साथ सोडली. त्यामुळे प्रभागातली जनता अजित गव्हाणे यांची जी आहे ती साथ सोडणार नाही. अजित गव्हाणे यांच्या सोबत उभा राहणार. म्हणजेच अजित गव्हाणे यांच्या माध्यमातून जो काही पॅनल तयार झाला, यांच्या माध्यमातून ह्या पॅनलचे चारही उमेदवार या ठिकाणी भरघोस असं मतदान घेऊन विजयी होतील असा ठाम विश्वास भीमा काकींना आहे. तसं बघायला गेलं तर माझ्यासोबत बारसे मॅडम आहेत. तुम्ही देखील भारतीय जनता पार्टीत होता, सध्या तुम्ही आता राष्ट्रवादीत आहात, परंतु भाजपमध्ये ज्यावेळेस तुम्ही होता त्यावेळेस इथं नगरसेवक म्हणून तुम्ही पद भूषवले. खरं तर इथले जे काही शाळेचे आरक्षण असतील, ग्राउंडचे आरक्षण असतील, प्रभागातल्या विकासाच्या निधीच्या संदर्भात असतील, वेळोवेळी तुम्ही तिथं पाठपुरावा केला. तुम्हाला काय अडचण निर्माण झाल्या म्हणून तुम्ही इकडे आलात का?
अडचणी निर्माण झाल्या असं मी त्या तर आहेच आहे, कारण गेले 5 वर्ष म्हणजे 17 ते 22चा हा जो नगरसेविका पदाचा काळ होता तो मला पूर्णपणे संघर्षाचाच गेलेला आहे. सत्ताधारी पक्षाच्या घरातलाच एक उमेदवार होता जो या प्रभाग क्रमांक 5मध्ये मागच्या वेळी निवडणुकीला होते. दुर्दैवाने त्यांची हार झाली आणि त्या हारीचा त्यांनी त्यांच्या उमेदवाराचा हारीचा एक ठपका माझ्यावर ठेवला.
किंवा ती नाराजी त्यांनी माझ्यावर ठेवली असं मला नेहमी वाटत राहिलं, कारण त्यांनी मला कधी 5 वर्षात ॲक्सेप्टच केलं नाही. मी प्रभागातली जी जी कामं करेल त्या प्रत्येक कामामध्ये अडथळा कसा येईल हेच त्यांनी पाहिलं. रस्ता, लाईट, पाणी, ड्रेनेज, कचरा, मी स्वतः सक्षम आणि सुशिक्षित असल्यामुळे मी माझ्या हिमतीवरती या ठिकाणी पार पाडलेली आहेत. 2021-22ला मला एकच पद मिळालं 6 महिन्यासाठी, शिक्षण समिती सदस्यपद. खरं तर मी 39 वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये कार्य करणारी मी एक महिला होते. त्यामुळे सुरुवातीपासून माझं म्हणणं होतं की मला सभापतीपद मिळावं शिक्षण समितीचं, की जेणेकरून मी शिक्षण क्षेत्रामध्ये माझ्या विचारांनुसार मी काहीतरी बदल घडवू शकते किंवा विकास करू शकते. पण ती विकास करण्याची संधी किंवा माझ्या अनुभवाचा फायदा त्यांना घेता आला नाही, हे त्यांचं दुर्दैव आहे. पण मी माझ्या हिमतीवरती 2021-22ला 6 महिन्यांसाठी का होईना मी शिक्षण समितीचं मला सदस्यपद मिळालं आणि त्यावेळी मी प्रभाग क्रमांक 5 मधलं महानगरपालिकेचं आरक्षण या ठिकाणी मंजूर करून घेतलं माझ्या गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी. ते विकसित करण्यासाठी मला निधीची आवश्यकता होती, तो निधी मला सत्ताधारी पक्षांनी मिळू दिला नाही. आणि त्याच्यानंतर 20 लाखाचं फक्त हेडिंग पडलं तिथं आणि 1-2 रूम का होईना बालवाडीसाठी तिथं सुरू कराव्यात यासाठी आपल्या ई क्षेत्रीय कार्यालयाने सुद्धा यांच्या दबावाला बळी पडून मला तिथं सहकार्य केलं नाही. पण मी स्वतः तिथं भूमिपूजन केलं, टेंडर काढून तिथं अगदी कॉन्ट्रॅक्टर तिथं तयार झाला, 2 खोल्यांचं बांधकाम सुरू करून आपल्याला त्या ठिकाणी बालवाडी सुरू करता येईल. पण तिथंही त्यांनी दबावतंत्र सुरू करून त्या कॉन्ट्रॅक्टरला ते जो त्यांनी मंजूर करून घेतला होता निधी, निधी तर आपण मंजूर करून घेतला, पण ते कॉन्ट्रॅक्ट त्यांना मिळालं होतं ते त्यांना माघारी घ्यायला लावलं आणि तो निधी परत तो तसाच पडून आहे आत्तापर्यंत. तर माझ्या पुढचं डोळ्यापुढं हे मोठं स्वप्न आहे की या पुढच्या कालावधीमध्ये अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली गवळीनगर प्रभागामध्ये महानगरपालिकेची शाळा सुरू व्हावी आणि मला पूर्ण विश्वास आहे की अजित भाऊ सुद्धा ह्या स्वप्नाला माझ्या पंख देतील आणि या ठिकाणच्या गोरगरीब विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी निश्चितच मदतीचा हात पुढं करतील.
तुम्हाला मोकळे हात करता का, मोकळे हात करून तुम्हाला काम करता आलं नाही?
अजिबात काम करता आलं नाही. प्रत्येक ठिकाणी त्यांनी मला दबावतंत्रच वापरला, पण मी दबावाखाली राहणारी महिला नाही. मी माझ्या स्वतःच्या विचारांनी माझं काम करण्याची ताकद माझ्यामध्ये आहे आणि यापुढच्या काळामध्ये भाऊंचा स्वभाव तसा नाही, जो हुकुमशाही पद्धत सत्ताधारी पक्षाची आहे ती भाऊंकडं किंवा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे नाही. खरं तर मी मूळचीच राष्ट्रवादीची आहे, पण मला 2012ला म्हणा किंवा 2017ला म्हणा मला दुर्दैवाने त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली नाही, म्हणून मी त्या BJPमध्ये गेले की कुठून तरी एक माझी सुरुवात व्हावी. पण त्या 2017च्या कामकाजावरतीच भाऊंनी मला आता 2026ला आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सामावून घेतलं आहे की एक शिक्षिकासुद्धा नगरसेविका होऊन चांगलं काम करू शकते.
खरं तर तसं बघायला गेलं तर तुमच्या प्रभागातून अनेक पक्षप्रवेश झालेत, सध्या आता सत्ताधाऱ्यांच्या पक्षात गेलेत. कसं पाहता याकडे? म्हणजे या प्रभागातले ज्यांनी अजित भाऊंनी ज्यांना मोठं केलं, अजित भाऊंसोबत जे वाढले, खरं तर ते सध्या आत्ता सत्ताधारी पक्षात गेलेत. कसं पाहता याकडे तुम्ही?
असं मी म्हणेल की तुम्ही सत्ताधारी पक्षात गेलात म्हणून तुम्हाला खूप मोठं पद मिळेल या अपेक्षेने ते कदाचित गेले असतील. एखादं पद घेतलं, निधी घेतला, त्याच्यातनं आपण कामं केली आणि आपली घरं भरली जातील, कदाचित असा त्यांचा विचार असेल. पण या भ्रमामध्ये कोणी राहू नये, कारण सत्ताधारी पक्ष कोणालाही मोठा होऊ देत नाही. हा माझा स्वतःचा
हा तुमचा अनुभव आहे.
अनुभव आहे, ते दुसऱ्याला मोठं होऊ देत नाही. जसं आज भाऊंनी मोठा त्याग केला आणि या प्रभाग क्रमांक 5मध्ये त्यांनी त्यांची उमेदवारी त्यांची स्वतःची किंवा घरातल्यांची या ठिकाणी जाहीर केली नाही किंवा इच्छाही प्रदर्शित केली नाही. उलट सर्वसामान्य कार्यकर्त्यांना या ठिकाणी अगदी तरुण उमेदवार आपले अमर फुगे म्हणा किंवा राहुल गवळी हे अगदी तरुण पिढी आहे. या तरुण पिढीला उभं राहण्याची आणि काम करण्याची संधी त्यांनी दिलेली आहे. हे खरं तर खूप मोठं कार्य आहे आणि निश्चितच हे उमेदवारसुद्धा गवळीनगर प्रभागामध्ये भाऊंच्या मार्गदर्शनाखाली खूप चांगल्या पद्धतीने काम करतील असा मला विश्वास आहे.
खरं तर तसं बघायला गेलं तर म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये जे काही उमेदवार गेले, खरं तर अजित गव्हाणे यांनी ज्यांना ज्यांना जे काही मोठं पद दिलं, ज्यांना या ठिकाणी मोठं केलं, सध्या त्यांनी भारतीय जनता पार्टीला भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला आहे. राष्ट्रवादीला रामराम ठोकत त्यांनी भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश केला आहे. माझ्यासोबत सध्या आता अमर भाऊ फुगे आहेत. भाऊ, खरं तर तुम्ही वर्षानुवर्षे या प्रभागाचं नेतृत्व केले, अनेक प्रश्न तुम्ही तळागाळातले जाणून घेतलेत, नागरिकांचे प्रश्न सोडवलेत, परंतु अजित गव्हाणेंनी ज्यांना मोठं केलं ते सध्या आता पक्ष सोडून गेलेत या ठिकाणाहून. तुम्ही या गोष्टीकडे कशा पद्धतीनं पाहता?
त्यांच्याकडे काय बघायचं, त्यांच्याकडे जनता बघणार आहे. कारण की अजित भाऊंनी अनेक नेतृत्व उभं केलेलं होतं पिंपरी चिंचवड शहरात, अनेकांना तिकीट देण्यापासून सगळ्याच गोष्टी ज्या निवडणुकीसाठी लागतात सर्व सर्व बाबी त्यांनी पुरवल्या होत्या. आणि अजित भाऊचं जे गुडविल आहे, अजित भाऊचे जे काम आहे, त्यांच्याकडे बघूनच जनतेने यांना मतदान केलं होतं.
निश्चित
कालांतराने प्रत्येकाला स्वार्थ असतो, त्यांनी स्वार्थ पाहिला, अजित भाऊंना सोडून गेले, पण अजित भाऊ जागेवर ठाम राहिले. आजही जनता अजित भाऊच्या मागच आहे. अजित भाऊ सांगेन त्यांनाच मतदान करणार आहे, कारण की अजित भाऊंनी खूप विकास केलेला आहे.
निश्चित.
14 आरक्षणापैकी 11 आरक्षणे अजित भाऊ गव्हाणेंनी ताब्यात घेतले आणि त्या 11 आरक्षणे माणूस आजकाल आपल्या 5 फूट सोडत नाही. काहींनी 1 एकर, काहींनी 2 एकर, काहींनी 20 गुंठे दवाखान्यासाठी, क्रीडांगणासाठी, गार्डनसाठी, स्केटिंग ग्राउंडसाठी, बॅडमिंटन हॉलसाठी, पाण्याच्या टाकीसाठी अशा अनेक जागा अजित भाऊंवर विश्वास ठेवून स्थानिकांनी त्यांना दिले, महापालिकेला हस्तांतरित केले. ह्यांच्याकडून तसं काही झालेलं नाही. शेवटी स्थानिक जे नेतृत्व असतं म्हणजे अजित भाऊ आहे, त्यांच्याकडे बघूनच विकास झालेला आहे आणि त्या विकासाचा फायदा अनेकांनी घेतला निवडून येण्यासाठी.
निश्चित निश्चित.
स्वार्थासाठी माणूस तिकडे जातो, पण नागरिक आहे तिथे ठाम आहे, ते अजित भाऊच्या मागे ठाम आहे.
खरं तर तसं बघायला गेलं तर म्हणजे सगळ्यांचाच म्हणजे लक्ष लागून राहिलं होतं की अजित भाऊंच्या प्रभागामध्ये अजित भाऊ लढतील किंवा त्यांचे चिरंजीव लढतील, परंतु असं काही झालं नाही. सर्वसामान्य नागरिकांना, सर्वसामान्य जो काही कार्यकर्ता आहे तळागाळातला, आजपर्यंत जो काम करत आला आहे त्यालाच उमेदवारी दिली गेलेली आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून जे काही उमेदवार आहे, तुम्ही स्थानिक प्रतिनिधीतून एवढ्या वर्ष झालं तुम्ही कामकाज करता या ठिकाणी, खरं तर तुम्हाला न्याय मिळाला आहे. त्यांनीही त्यांच्या घरामध्ये कुठलीही उमेदवारी न देता दुसऱ्यांना प्राधान्य दिलं आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीमध्ये असं नाही आहे, कारण पक्षात खूप मोठ्या प्रमाणात इन्कमिंग झालं आहे. तळागाळातला जो कार्यकर्ता होता लाखो करोडो रुपयापर्यंत त्यांनी खर्च केला आहे, तो नाराज झाला आहे. आयाराम गयारामांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली गेली आहे. म्हणजे निष्ठावंतांना तुमच्याकडे न्याय दिला जातो आहे, तिकडे निष्ठावंतांना न्याय दिला जात नाही आहे. मग सध्या आत्ता पक्षातली त्यांचीसुद्धा कोंडी, याचा फटका निश्चित त्यांना बसेल आणि तुम्हाला न्याय मिळेल का?
निश्चितच आम्हाला जनता नाही देणार. अजित भाऊंनी घराणेशाहीला कधीच वाव दिला नाही आणि अजित भाऊंच्या घरामध्ये त्यांचे चिरंजीव, त्यांच्या मिसेस हे समाजात कार्यरत आहे, ते त्यांनाही देऊ शकत होते, पण त्यांनी अजित भाऊंनी विचार केला कार्यकर्त्यांनी आपल्यासाठी केले, कार्यकर्त्यांना न्याय दिला पाहिजे. आणि ह्या विषयाचं सर्वत्र नागरिक मतदार कौतुक करत आहे आणि ह्या कौतुकाची थाप आम्हाला नक्कीच मतरूपी भेटणार आहे.
काय वाटतं परत पुन्हा इथं 2000 आता ह्या दोन्ही नगरसेवक आहेत त्या भाजपातून आल्यात, दोन्ही नगरसेवक आहेत त्या राष्ट्रवादीत आहेत. निश्चितच म्हणजे कुठेतरी भारतीय जनता पार्टीला कंटाळून ह्या दोघीही तिथं कंटाळल्या, कुठेतरी त्यांची गळचेपी होत होती त्याच्यामुळे राष्ट्रवादीत आल्या. कसं पाहता तुम्ही इकडं?
नाही त्यांच्या गलिच्छ कारभारांना, एक अधिकारशाहीला हेच नाही, पिंपरी चिंचवड शहरातले अनेक नगरसेवक कंटाळलेले आहे आणि त्यांना सोडून गेलेले आहे.
निश्चित
हां, आणि कारण की हे स्वाभिमानी आहे, प्रियंकाताई बारसे स्वाभिमानी आहे, भीमाताई फुगे स्वाभिमानी आहे.
निश्चित
हाय त्या जिथं सन्मान आहे, जिथं आपुलकी आहे, जिथं त्या पक्षात हे आलेले.
निश्चित निश्चित. खरं तर म्हणजे तुम्हाला असं वाटतं इथं या प्रभागामध्ये राष्ट्रवादीचं घड्याळ चालेल?
100% पॅनल टू पॅनल, पॅनल विजय येणार, पूर्ण पॅनल विजय होणार,
101%.
पूर्ण पॅनल विजय होईल, ठामपणे विश्वास आहे.
पूर्ण पॅनल विजय, ठामपणे विश्वास आहे.
निश्चित. तुम्हाला काय वाटतं सध्या या प्रभागामध्ये घड्याळ?
100 नाही, मी 101% म्हणल. आम्ही चौघं जण खूप भरघोस मतांनी आणि मोठं लीड घेऊन आम्ही विजय होऊन दाखवूच. आणि हा विजय आमच्यासाठी अगदी सुवर्णमय असा क्षण असणार आहे.
काकी, काय वाटतं, किती विजयाचा विश्वास वाटतोय?
100%. का का तर तसं भाऊंनी पण केलेलं आहे, अख्खं पेरून ठेवलं.
100%.
भाऊंसारखी माया आणि दया ही कुणावर नाही.
निश्चित घड्याळ येईल खरं तर आज आपण पाहतोय प्रभाग क्रमांक 5 मधून चारही उमेदवार आहेत.
100%.
सध्या दोन ज्या नगरसेविका म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीत होत्या त्या सध्या आता राष्ट्रवादीत आहेत. खरं तर अमर फुगे म्हणून आहेत, ते देखील सध्या प्रभागातलं चांगल्या पद्धतीचं त्यांनी नेतृत्व केलं आहे. सध्या माझ्यासोबत आहेत राहुल शेठ गवळी, त्यांनी सुद्धा या प्रभागातल्या तळागाळांच्या नागरिकांशी जे आहेत ते प्रश्न सोडलेत. भाऊ, सगळ्यात मोठा प्रश्न पडला आहे मला सुद्धा की तुमच्या प्रभागामध्ये अजित गव्हाणेंनी ज्यांना मोठं केलं त्यांनी साथ सोडून इतर पक्षात गेलेत, कसं पाहता या गोष्टीकडे?
हे बघा, जो माणूस आपल्याशी प्रामाणिकपणाने वागतो, माझी स्वतःची अशी एक धारणा आहे आणि माणसाने त्या वृत्तीप्रमाणे वागणं आपलं कर्तव्य आहे. मी या ठिकाणी मानतो की आपल्याला ज्या वेळेस खंबीरपणे तो माणूस आपल्या पाठीशी उभा राहिलेला आहे, तर आपण सुद्धा त्याच्या सुखदुःखामध्ये खंबीरपणे त्याच्या पाठीशी राहणं हे आपल्या सर्वांचं या ठिकाणी कर्तव्य राहील. तर ज्या ज्या लोकांनी अजित भाऊ गव्हाणेंना या ठिकाणी सोडून गेलेले आहेत, तर त्यांना माझा एकच प्रश्न आहे की तुम्ही तुमच्या आत्मचिंतन करण्याची गरज आहे, तुमच्या मनाला विचारायची गरज आहे की खरंच या माणसाने काय कमी केलं होतं आपल्यासाठी आणि आपण अशा कुठल्या भूलथापाला बळी पडला की त्याच्यामुळं अजित भाऊ गव्हाणे यांची तुम्ही त्या ठिकाणी साथ सोडली. निश्चित जनता या गोष्टीबाबत रोष पाळू नये आणि ते येणाऱ्या 15 तारखेला ते रोष बाहेर काढून या ठिकाणी घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्या ठिकाणी रोष व्यक्त करेल निश्चित.
निश्चित. परत पुन्हा असं वाटतं तुम्हाला या प्रभागामध्ये घड्याळ चालेल, घड्याळाची किमया चालेल?
आता स्वर्गवासी दामोदर अण्णा गव्हाणे प्रथम या प्रभागामध्ये नगरसेवक म्हणून राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे अजित भाऊ दामोदर गव्हाणे या ठिकाणी 4 वेळेस नगरसेवकपद या ठिकाणी भूषवलेलं आहे. त्यांनी 5 वेळा गव्हाणे परिवाराने या ठिकाणी काम केलेलं आहे आणि घड्याळ लोकांच्या मनामनामध्ये बसलेलं आहे आणि नुसतं बसलेलं नाही. आम्ही ज्यावेळेस प्रचार करतो त्यावेळेस लोक असे सांगतात की व्यक्ती अशी की बोलण्यापेक्षा कर्तृत्वावर जास्त त्यांनी फोकस केलेला आहे. आणि आजपर्यंत अनेक लोकांना आम्ही हे चारही उमेदवार सुखदुःखात अडीअडचणीत उभे राहणारे कार्यकर्ते आहेत आणि एखादा कार्यकर्ता ज्यावेळेस नगरसेवक पदाची निवडणूक लढवतो, निश्चित लोक सर्व या ठिकाणी घड्याळाच्या पाठीशी निश्चित उभे राहणार ही खात्री आम्हाला निश्चित वाटते.
100% घड्याळ चालेल,
100% ना 101% चालणार आहे.
निश्चित. खरं तर म्हणजे हे चारही उमेदवार सध्या आता प्रभागात फिरतायत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सध्या आता जोरदार प्रचार सुरू आहे. सध्या प्रभागामध्ये हे सगळे नागरिकांसमोर जात आहेत, गाठीभेटी घेत आहेत. खरं तर प्रभागातल्या नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते जाणून घेत आहेत. खरं तर हा प्रभाग क्रमांक 5 जो आहे तो अजित गव्हाणेंचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातोय. त्यामुळे अजित गव्हाणेंचा बालेकिल्ला मजबूत राहण्यासाठी हे सगळे चारही उमेदवार रिंगणात आहेत आणि चारही उमेदवारांना ठाम विश्वास आहे की प्रभाग क्रमांक 5 मध्ये आमचं घड्याळ चालेल आणि 100% निवडून येईल असा ठामपणे विश्वास सध्या चारही उमेदवारांना आहे. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, भोसरी.